नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या धडगाव शहरात शिवसेनेचा आदिवासी मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी शिवसेना मेळावा पहिल्यांदाच पार पडला असून या ठिकाणी हजारोंच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी माजी आमदार शिवसेना नेते चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, धडगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, जिल्हा परिषद सदस्य विजयसिंह पराडके आदीसह नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्ते आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अगदी पहाटेच्या तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करण्याचा वसा घेतलेला आहे. त्यांना आशीर्वाद देण्याच्यासाठी आपण इकडे सगळेजण आलेला आहात. आपण बघितलं असेल की यापूर्वी वर्षा बंगल्याची दारं, मुख्यमंत्री महोदयांचं जे घर आहे, विशिष्ट लोकांच्यासाठी उघडं असायचं. विशिष्ट लोकांना फक्त वर्षा बंगल्यावर प्रवेश मिळायचा. आज जर आपण बघितलं, रात्रीचे तीन चार वाजू दे, शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय माननीय मुख्यमंत्री महोदय झोपायला जात नाहीत. वर्षा बंगल्यावर सामान्यातला सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री महोदयांना थेट भेटू शकतो आणि म्हणून सतत जनतेमध्ये राहणारा मुख्यमंत्री आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले आदिवासी बांधव असतील.
हे लोकांसाठी आपण जे काम करतो अहोरात्र याची ही पाव पोच पावती आहे. नाहीतर कोणाला पडलेलं आहे त्या ठिकाणी उभा राहून कोण डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोण उदय सामंत आणि कोण दादा भुसे आणि कोण रघुवंशीजी, एवढ्या उन्हामध्ये उभं राहून या ठिकाणी मंडपामध्ये बसून देखील आपल्याला त्या ठिकाणी गरम होत आहे, पण या ठिकाणी भर दुपारी उन्हामध्ये राहून जे आहे ते आपलं भाषण या ठिकाणी ऐकतात, कारण की यांना एक आशा आहे, एक अपेक्षा आहे. ती आशा आणि अपेक्षा जी आहे ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे. आपण त्यांचे जे आहोत हे प्रतिनिधी जे आहेत त्या ठिकाणी आहोत. आवाज वाढव ना बाबा. आज आत्ता कसा खणखणीत आवाज येतो, मगाचपासून का कमी करून ठेवला होता? त्या ठिकाणी डेसिबलचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळे उपस्थित झालात. हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या पावणे दोन वर्षामध्ये काम करतायत, जे काम त्यांनी उभं करून ठेवलंय त्याच्यामुळे जे आहे ते एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोक जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. लोकांना आशा आहे की या माणसाकडे गेल्यानंतर आमच्या समस्या सुटते, या माणसाकडे आम्ही गाऱ्हाणं मांडल्यानंतर जे आहे हा माणूस जो आहे तो आमचं गाऱ्हाणं जे आहे ते त्या ठिकाणी ऐकून घे. आणि उभ्या महाराष्ट्राने जे आहे हे गेल्या पावणे दोन वर्षामध्ये हे अनुभवलं. आपण सुद्धा रघुवंशी साहेब पदोपदी जे आहे हे शिंदे साहेब कशा प्रकारे काम करतात हे आपण अनुभवतो. मगाशी सगळ्या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी मंत्र्यांनी शिंदे साहेब कशा प्रकारे काम करतात हे आपल्याला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पण मी आपल्याला कालचाच उदाहरण देतो. काल रात्री साडे म्हणजे पहाटे चार वाजेपर्यंत भाऊला इकडे झोप आली आहे. मगाशी मी चहा जो घेतला तो त्यासाठीच घेतला की मी रघुवंशी साहेबांना सांगितलं की बाबा आम्ही झोपलोय साडेचारला, तुम्ही आम्हाला उठवलं साडेसहाला, आम्ही या ठिकाणी पोचलोय दहा वाजता. तर अशा या परिस्थितीमध्ये जे आहे ते थोडं भाषणाच्या अगोदर जर थोडा चहा मिळाला तर भाषणाला पण थोडं थोडं, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे लोक जे आहेत त्या ठिकाणी काम करतो. शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून हे सगळे मंत्रिमंडळातले सगळे त्यांचे सहकारी जे आहेत त्या ठिकाणी काम करतात. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे आहे दिवस रात्र काम करणारा पहिल्यांदा इतिहासामध्ये जर मुख्यमंत्री कुठला मिळाला असेल त्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब. महिलांसाठी धोरणं असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेण्याचं काम जे आहे या ठिकाणी शिंदे साहेबांनी केलं. कालही मराठा आरक्षण मराठा समाजाला जे आहे हे गेले अनेक वर्ष आरक्षणाचा प्रश्न होता, कोणी त्या ठिकाणी द्यायला तयार नव्हता, पण त्या ठिकाणी सर्व अभ्यास करून एक फक्त कमी कालावधीमध्ये जे आहे हे मला वाटतं अडीच कोटी लोकांचं सॅम्पल जे आहे ते त्या ठिकाणी सर्वे केल्यानंतर कोर्टामध्ये टिकेल असं आरक्षण देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील या ठिकाणी करतायत.